आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डेकामीटर, मीटर, डेसीमीटर यांचं कन्व्हर्जन एकमेकामध्ये कसं करायचं ते या सूत्रावरून आपण हे समजून घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर आपल्याला सूत्र काय लक्षात ठेवायचं आहे की हे डे डे सेमी आणि इथे मी ग्रॅली म्हणजे मीटर ग्रॅम लिटर, की म्हणजे किलो आणि हे म्हणजे हेक्टो, डे डेका आणि 2 नंबरच्या डेचा अर्थ आहे डेसी, सेंटी आणि मिली. तर याचं एकमेकामध्ये कसं कन्व्हर्ज करायचं आणि हे प्रश्न कसे सोडवायचे हे आपण व्यवस्थित इथे शिकणार आहोत. तर पहा, पहिलं काय आहे 15 डेकामीटर. मग 15 डेकामीटर याचं आपल्याला काय करायचं आहे तर पहा, सगळ्याच उत्तर आपल्याला सेंटीमीटरमध्ये काढायचं आहे, म्हणजे सगळे व्हॅल्यू सेंटीमीटरमध्ये किती येतात ते आपल्याला काढावं लागेल. मग पहा, डेकामीटर कुठे आहे या ठिकाणी, तर इथे आहे डेका. मग आपल्याला कशामध्ये काढायचं सेंटीमीटर, सेंटी इथे आहे. मग पहा किती नंबरला आहे, 1 2 3, तिसऱ्या स्थानावर येणार आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 15 डेकामीटरच्या पुढे आपल्याला फक्त 3 शून्य लावायचं आहे. म्हणजे हे झालं सेंटीमीटर, म्हणजे 15 डेकामीटर म्हणजेच किती असतं 15,000 सेंटीमीटर. त्यानंतर आहे 240 मीटर. तर पहा, मीटर या ठिकाणी आणि सेंटीमीटर आहेत आणि आपल्याला माहीत आहे 1 मीटर म्हणजे किती 100 सेंटीमीटर. मग 240 मीटर म्हणजे किती होणार आहे 24,000 सेंटीमीटर होणार आहे. मग पहा, आता पुढील पहा आकडा काय आहे 100 डेसीमीटर. मग डेसीमीटर कुठे आहे या ठिकाणी आणि सेंटीमीटर इथे आहे, म्हणजे आपल्याला फक्त 1 शून्य लावायचं आहे. मग इथे किती आहे 100 डेसीमीटर, मग याचं किती होणार आहे 1000 सेंटीमीटर होणार आहे. म्हणजे 100 डेसीमीटर म्हणजेच किती होतं 1000 सेंटीमीटर. त्यानंतर पहा 4 मीटर, 4 मीटर म्हणजे 400 सेंटीमीटर, कारण 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असतं. तर आता या सगळ्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. तर पहा 4 5 5 10ला 0, हातचा 1 2 आणि 1 3 आणि 1 4, म्हणजे किती आलं उत्तर 40,400 सेंटीमीटर. कारण आपल्याला उत्तर सेंटीमीटरमध्ये काढायचं होतं, म्हणजे प्रत्येक व्हॅल्यू आपल्याला सेंटीमीटर घ्यायची होती. मग पहा 40,400 कुठे दिले 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा, आपल्याला जर हेक्टो विचारलं, हेक्टोची व्हॅल्यू जर आपल्याला डेसी सेंटीमीटरमध्ये पुढच्या व्हॅल्यूमध्ये काढायचं असेल तर आपल्याला एक एक जितक्या अंक स्थानावर आहे तेवढं शून्य आपल्याला लावायचं आहे. आणि जर आपल्याला मागं जात असेल व्हॅल्यू, ती जर व्हॅल्यू मागे जात असेल तर आपल्याला काय करायचं आहे एक एक शून्य कमी करायचं विद्यार्थ्यांनो, म्हणजे पॉईंटमध्ये आपल्याला हे काढायचं आहे. तर पहा उदाहरण, 1 हेक्टोमीटर, 1 हेक्टोमीटर बरोबर आपल्याला मीटरमध्ये काढायचं किती होणार आहे 1 आणि 2 म्हणजे 100 मीटर होणार आहे. परंतु 1 हेक्टोमीटर म्हणजे किती किलोमीटर होणार आहे तर आपल्याला एक अंक मागं जायचं आहे, म्हणजे 0.1 किलोमीटर होणार आहे विद्यार्थ्यांनो, 0.1 किलोमीटर होणार आहे. हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तर याच्यावर आधारित हे प्रश्न परीक्षेमध्ये येतात, तर हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद.